मिरजेत काँग्रेस संवाद मेळाव्यात गोंधळ, बॅनरवर मुस्लिम नेत्यांचे फोटो नसल्याने अल्पसंख्याक समाजातर्फे अय्याज नायकवडी यांची तीव्र नाराजी. अल्पसंख्याक हल्ल्यावर काँग्रेस नेते गप्प का सवाल केला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा शेतकरी भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्याला मिरज विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. पण व्यासपीठावरील काँग्रेस पक्षाच्या बॅनरवर मुस्लिम नेत्यांचे फोटो नसल्याने अल्पसंख्याक समाजातर्फे तीव्र नाराजी व्यक्त करत मेळाव्यातून वॉकआउट केलं. काँग्रेस नेते अय्याज नायकवाडी यांनी आपल्या भाषणातून ही बाब उपस्थितांच्या समोर आणून विशाळगड हल्ला, वक्फ बोर्ड, रामगिरी महाराज यांचे वादग्रस्त वक्तव्य या अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नावर काँग्रेस नेते गप्प का असा सवाल केला. यावेळी किशोरदादा जामदार, विजयराव धुळुबुळू, खंडेराव जगताप, अण्णासाहेब कोरे, करण जामदार, काँग्रेसकडून इच्छुक असणारे उमेदवार धनराज सातपुते, विज्ञान माने, CR Sanglikar यांच्यासह काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ही जागा महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाला सोडावी या मागणीसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पण काँग्रेस पक्षातील अंतर्गत वादामुळे या मेळाव्याचा फज्जा उडाला आहे.
तुम्हाला आणून मतदान करून दिले आणि म्हणून तुम्ही विजयापर्यंत पोहोचला. आमचं करायचं असं म्हणत नाही, पण आमचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. आणि हे असं असताना या मिरज तालुक्याचं आमदारकी ठरवत असताना केवळ बाकीचे लोक काय करत होते, हे मित्रपक्षाची माणसं काय करत होती, टोपेत पाणी घालणाऱ्या माणसांना बरोबर घेऊन फिरला तर काय अवस्था होईल तुमची. म्हणून काँग्रेस पक्ष म्हणून जर लढवायचं असेल तर आत्ता तुम्हाला सांगतोय, ज्याची जेवढी हिस्सेदारी आहे त्याची तेवढी सत्तेत भागीदारी असली पाहिजे. नुसतं गमजा गमजा करायचं तर तुमचं धोरण असेल तर कधीही तुम्ही निवडणुका जिंकू शकणार नाही. निवडणूक जिंकता येण्यासारखी आहे. 25,000चं मताधिक्य आहे. 25,000 मताधिक्य कुणामुळे मिळालं? कुठल्याही नेत्यामुळे नाही. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा करामती आहे आणि त्याची ती ताकद होती. त्यामुळे 25,000 हे बघा, त्या कडेगाव कॉलेजमध्ये 35-36 हजारचं जे मतदान लीड होतं, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं कुठं होतं? आमच्या मिरज तालुक्यातल्या एका नेत्याचं नाव सांगा, ज्याच्या नावावर मतं मिळतात असं एक नेता सांगा. मग असं नसताना 25,000चं लीड दिलं, याचा अर्थ काय? त्याचा अर्थ आहे की इथल्या समाजाने ठरवलेलं आहे गुन्ह्या गोविंदाने राहायचं. आणि हे जोपर्यंत तुम्ही लोकांना मेसेज देत नाही, कशाची निवडणूक लढवणार आहे? जातीच्या त्याच्या आधारावर ज्यांची निवडणूक चालली आहे, फक्त सामाजिक पृथक्करण करून हिंदू विरुद्ध मुसलमान करून ही निवडणूक चालली आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही जर तुम्हाला आताही काय करणं झालं असेल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने विजय मिळवणार आहे जरा सांगा.
म्हणून माझं म्हणणं असं आहे की या समाजाला डावलण्याचा धंदा करू नका, मागास होईल.
कार्यक्रम आहे करतो फोन.
त्यामुळं माझं हे इशारा आहे की तुम्ही भविष्य काळामध्ये सगळ्या समाजाला एकत्र घेण्याची पहिली प्रक्रिया चालू करा. या समाजाला घेत असताना हाफिजभाई दत्तुरे असू दे किंवा अन्य कोणी असू दे, त्यांची नावं, त्यांचे फोटो खाली, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आपल्याला एकत्र लढायचं आहे ना, आणि जर सीट निवडून आणायची असेल तर हे सगळी माणसं एकत्र पाहिजे आणि मग तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी साधता येतील. आताही तुम्ही सांगा, लाडकी बहीण योजना कशासाठी आणली आहे? एक टेन्शनमध्ये आहे, त्यांना काय सुचना म्हणून लाडकी बहीण योजना आणली. अशा अनेक योजना आहेत. आणि आत्ता ही 2 महिने पुढे जी निवडणूक ढकललेली आहे ते केवळ जातीय दंगे करण्यासाठी ढकललेली आहे असं आमचं मत आहे. मग अशा अवस्थेमध्ये त्या मूळ विषयावर सोडून बाकीचे सगळे विषय चर्चेला चालले. 2 महिन्याचं बाकीच्या सगळ्या विधानसभा घेत असताना त्यांना 2 महिन्याची अधिक सवलत दिली गेली नाही. महाराष्ट्रालाच काय दिली गेली? सर्वेमध्ये आलं की भाजप पूर्णतः पराभूत होणार आहे. अशा अवस्थेमध्ये ही जी जातीय दंगली आहेत हे रामगिरीसारखे प्रकरण सारखे सारखी सारखी करून या महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये मिरज शहरातल्या प्रत्येक, मिरज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये
च्या वतीनं शहर आणि मिरज तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी शेतकरी भवनमध्ये मेळावा आज घेण्यात आला. अतिशय उत्साहात हा मेळावा पार पडला. सर्वच तालुक्यातील पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, शहरातले अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, सर्व काँग्रेसप्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी सर्वांमध्ये सर्वांचे विचार ऐकून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला त्या आघाडीनं उमेदवारी द्यावी. मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तो मिरजेसाठीच सोडण्यात यावा, काँग्रेस पक्षाला देण्यात यावा, अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज करण्यात आला. आम्ही हा मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा हा झालेला ठराव आम्ही जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या राज्याला आणि केंद्राला सुद्धा त्या ठरावाची परत आम्ही या ठिकाणी पाठवणार आहोत आणि मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेसलाच सोडण्यात यावा अशी विनंती आम्ही करणार आहोत. मिरज विधानसभा मतदारसंघ हा निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जिंकण्यात येणार आहे त्याच्या सूचना आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्याकडून घेतलेल्या आहोत. त्या सूचनेचं 100% या ठिकाणी पालन करणार आहोत. काही मेळावा भरत असताना काही उणिवा या ठिकाणी राहून गेलेल्या आहेत आणि त्या उणिवा 100% पुढच्या मेळाव्याच्या दृष्टीनं काही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, कुठला कार्यक्रम असेल तर 100% त्या भरून घेण्यात येतील. ज्या ज्या काही आज कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत त्याचं आम्ही टिपण करून घेतलेलं आहे आणि त्या सूचनांचं पालन 100% पुढच्या वेळेला आम्हाला करण्यात येईल.
मुस्लिम नेत्याचा पोस्ट तुमच्या.
आणि अयाजभाई हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते चिडलेले नाहीत. त्यांना रागवण्याचा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना रागवण्याचा त्यांचा अधिकार आहे. त्यांची सूचना त्यांनी केलेली आहे आणि त्या सूचनेचं 100% पालन भविष्यकाळात केलं जाईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.